नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेती शाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि अल्क्रॉप डेव्हलपमेंट 80/20 फार्मिंग बिझनेस स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या सोयाबीन आणि तुरीच्या प्लॉटमध्ये. पहा, व्हिजिटिंग ग्रोथ एक नंबर आहे. तुर्तासच आता सोयाबीनला एक महिना पूर्ण होतो आहे, घोणा धरत धरत आहे. छान आहे व्हिजिटिंग ग्रोथ. थोडा किडीचा प्रादुर्भाव दिसतोय, घोण्या धरण्याची आवश्यकता आहे. तूर पण एक नंबर आहे.